हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. तर ह्या पद्धतीने एक वेळेस नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघू शकता किती सुंदर अशी दिसत आहे, एकदम हॉटेल स्टाईल. तर इथे मी कांद्याची हिरवी पात घेतलेली आहे, त्याला कोवळे कोवळे कांदेही आहेत. तर अगोदर ह्याचे जे कांदे आहेत बारके, ते सर्व कांदे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व कांदे काढून घेतलेले आहेत. आता पाथीचे जे साल सॉरी पाथीचे जे देठ असतात खालचे, तेही जर पिवळे झाले असतील तर काढून टाकायचे आहेत. आणि आता याला बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तुम्हाला थोडं लांब लांब पाहिजे असेल तर तुम्ही लांबही कट करून त्याला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सर्व पात आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. इथे मी सर्व कट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवूनही घेतलेली आहे. तर चला आता फोडणीची तयारी करूयात. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. अगोदर आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर तेल गरम झाले की त्यामध्ये थोडेसे खोबरे घालायचे आणि खोबरे छान असे लालसर होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचे आहे. तर बघू शकता लालसर झालेले आहे छान. तुम्ही हवं तर तुम्ही चुलीमध्ये भाजूनही घेऊ शकता किंवा गॅसवरही तसेच भाजून घेऊ शकता. तर आता खोबरे काढून घ्यायचे आणि त्यामध्ये परत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. जास्त काही घेतलेले नाही मी, प्रत्येक म्हणजे कांदा, शेंगदाणे आणि खोबरं थोडं थोडंच घेतलेलं आहे. आता शेंगदाणे काढून घ्यायचे आणि त्यामध्ये लसूण घातलेला आहे, अद्रक घालायची आणि टोमॅटो आणि कांदा घालायचा. मी एक टोमॅटो आणि छोटासा कांदा एक घेतलेला आहे, त्यालाही छान असं पर परतवून घ्यायचं आहे मऊसूत होईपर्यंत. म्हणजे आपल्याला ग्रेव्ही ज्यावेळेस आपण तयार करू त्यावेळेस नंतर आपल्याला तेलामध्ये जास्त वेळ परतवायची काही गरज नाही. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरं आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. अगोदर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे आपलं खोबरं जे आहे ते छान रवाळ असं निघेल. आता त्यानंतर त्यामध्ये जे टोमॅटो कांदा घेतला होता तो घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्सरमध्ये छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी टाकायची आहे. तर त्याच कढईमध्ये इथे मी दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल छान असे कडकडीत गरम होऊ द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे. जिरेही छान अगोदर तेलामध्ये होऊ द्यायचे, नंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि कढीपत्ता घातल्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतली होती ती घालायची आणि त्याला छान असं एक ते दोन मिनिटे मंद आचेवर परतवून घ्यायचे आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून तेही टाकलेले आहे यामध्ये. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुरीच्या डाळीमध्येही करू शकता भाजी ही, बट ह्या वेळ ह्या पद्धतीने एक वेळेस नक्की बनवून बघा, खूप छान लागते.
तर इथे मी भाजी एक दोन ते तीन मिनिटे परतवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये दुसरे काही मसाले घालायचे नाही, फक्त कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी एक चमचा, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घातलेली आहे. ह्यालाही परत तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान ग्रेव्ही दिसते. तर तुम्ही वाटल्यास अशीही म्हणजे चटणी म्हणूनही खाऊ शकता. बट आता ह्यामध्ये मी पात घालणार आहे, जी कांद्याची बारीक कट करून घेतली होती ती टाकायची आणि त्याला परत मिक्स करून घ्यायचे. पूर्ण एकजीव होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचे आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघू शकता भाजी तयार आहे, म्हणजे ऑलमोस्ट तयारच आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अशीही खाऊ शकता, खूप अप्रतिम लागते. पण मी ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे, त्याला परत मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता, बट मला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी भाजी करायची आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि चार ते पाच मिनिटे मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर भाजी इथे तयार आहे, कांद्याच्या पातीची ग्रेव्ही मसाला भाजी. तर या पद्धतीने एक वेळेस नक्की बनवा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि एक वेळेस नक्की बनवा आणि एन्जॉय करा. चला तर सर्व करूयात. बघू शकता कसली भन्नाट भाजी दिसते एकदम. एक वेळेस नक्की ट्राय करा आणि भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तर भाकरीसोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा वरण भात जसं आपण करतो तसं भातासोबतही भाजी खाऊ शकता. Thank you.